या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला देशाचं नेतृत्व घेण्याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आपण देशाचा कारभार कोणाच्या हातात सोपवणार आहोत, हा या निवडणुकीचा खरा अर्थ आहे. ग्रामपंचायत चालवायची असते तर बहुमत लागतं. एखादं ग्रामपंचायतीला बहुमत मिळालं नाही तर गावाचा विकास होऊ शकत नाही, गाव नीट चालत नाही, कामं होत नाहीत. हा तर विचार देशाचा आहे. ज्या देशाला एका वरिष्ठ पातळीवर ज्यांनी नेऊन ठेवलेला आहे, ज्या देशाचं नेतृत्व गेल्या 10 वर्षामध्ये ज्यांनी अतिशय उत्तमपणे केलेलं आहे, आणि उत्तम मी म्हणतो नाही, हे सर्टिफिकेट जनतेने दिलेलं आहे, दोनदा बहुमत देऊन, एकदा नाही. कोणी राजकीय विरोधकांनी टीका केली म्हणून कोणी हद्दपार होत नसतं. देशाची लोक सुज्ञ आहेत. मोदींचं जे झालेलं काम आहे त्याला तिच्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. हद्दपार म्हणो, कोणी काही म्हणो, राजकीय पक्षांनी केलेल्या आरोप प्रत्यारोपपेक्षा मतदान जे होणार आहे ते काय सांगतं याला महत्वाचं आहे आणि ते मतदान मोदी साहेबांच्या नावावरच भाजपला होणार आहे. गेली, आता सत्ता आल्यावर पुन्हा करू. ही या सरकारने स्टार्टअपसाठी कर्जाची मर्यादा 10 लाखावर 20 लाख केलेली आहे. आगामी पुढच्या 5 वर्षामध्ये तरुणांना हाताला काम देणं हेच खरं फोकस आहे या विद्यमान गव्हर्नमेंटचं. आणि त्यावर कालचा जो जाहीरनामा, संकल्पनामा जो काल घोषित केलेला आहे, त्याच्यावर एम्प्लॉयमेंट हा त्यातला प्रमुख मुद्दा आहे. आणि त्यामुळे पुढील 5 वर्षामध्ये अधिकाधिक रोजगार देणं, निर्मित करणं याला डे 1 पासून आम्ही लोक लक्ष देणार आहोत.
दैनिक चालू वार्ता या वृत्तपत्रासाठी संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार प्रतिनिधी नेमणूक सुरू आहे. आपण इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता.